तर अशा प्रकारच्या छोट्या छोट्या करपा असतात, कवड्या असतात, ते आपण घेऊन अशा प्रकारे भारा बांधायचा असतो. हे बघा, अशा प्रकारे झोडणे असते, धान्य सगळा खाली पडतो. बघा कशी नटलंय आमची आरू, वा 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 वा, मस्त. ते आलेले आहेत ना.
ते कांदा दे.
असं प्रकारचं काही काम आहे भात झोडणीचं. हे बघा मंडळी. नमस्कार मंडळी, मी नील वेकर स्वागत करत आहे आपला Sahyadri Te Kokan यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. दीपावलीच्या शुभेच्छा देताच आम्ही कोकणी माणसं शेतामध्ये चाललो. अशा प्रकारचं आम्ही घेतलेलं आहे. माझ्या हातात आहे खरेल भात कापणीसाठी, सोबत आहे पाण्याची बॉटल. आता चालू शेतावर, पप्पा आधीच गेलेले आहेत आणि आपण जाऊन आता भात कापणी करूया. आपली सामाई नदीचं पाणीसुद्धा आटलेलं आहे. हे बघा, कोकणी माणसाची दिवाळी कशी शेतामध्ये जाते ते तुम्ही पहा. मुळात मुंबईकर आम्ही येतो चाकरमानी मजा मस्ती करायला गावाला दिवाळीनिमित्त, पण तसे काही पॉसिबल होत नाही, कारण आम्हाला शेतामध्ये काम करावं लागतं. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये आपली भात कापणी कशी होणार आहे. या व्हिडिओच्या मार्फत सगळ्या लोकांची भात कापणी झालेली आहे, म्हणजे कापणी करून ठेवलेली आहे. आता काही लोक भारे बांधतात किंवा काही लोक तिथेच जोडून टाकतात भात, असं आहे, मळणी लावतात.
तर आई आलेली आहे आपला लंच घेऊन, लंच ब्रेकफास्ट सगळा घेऊन. आहे ना आई? हे बघा पावसाचं वातावरण आणि असं आम्ही या झाडाखाली बसलोय मस्त. मंडळी, झाली आहे न्याहारीची वेळ आणि आम्ही असे सगळे जण बसलोत न्याहारी करायला, पप्पा, आई आणि मी. आज न्याहारी झाल्याच्या नंतर आपलं सगळं शेत कापणीचं काम करायचं आहे, म्हणून पहिला आपण न्याहारी करून घेऊया. शेताच्या बांधावरती न्याहारी करायला वेगळीच मजा येते. बिरडा आहे, लोणचं आहे, पापड आहे आणि आपली भाकरी. चला तर मंडळी, न्याहारी फस्त करून घेतो, नंतर मग तुम्हाला भेटतो. चला तर मंडळी, आपण जाऊया आता भात कापणी करायला. बघूया आपला खरल जो आहे कसा लागतोय भातावर. भात बघ कसला आलाय, उंच कापताव ना मंडळी. थोडंसंच कापलं आणि आमचा घाम फुटायला लागला. हा वेगळाच काहीसा क्लायमेट झाला आहे. पावसाचं वातावरण पण आहे, हवा पण नाही आहे आणि खूप गरमी होते. अशा अंगातना बसलोय तरीसुद्धा अंगातना घामाच्या धारा लागल्यात. विलक्षण असा अनुभव आहे. तेवढं कापलं आम्ही, जो पुढचा पट्टा दिसतोय तेवढं कापलं. म्हणजे कापायला इझी आहे, फक्त थोडंसं एवढंच आहे की गरमीमुळे थोडासा काम करायला मजा येत नाही आहे. काय काय बोलतेस?
नाही, कापायची मशीन पण असते ना भात.
हां असते ना, पण त्यासाठी वेगळी शेती करतात ती. मंडळी आहे दुसरा दम, <laughs> दुसरा दम मारायचा आहे. आई तिकडे आमची अशी हे बघा भात कापते. तसंच आता उन्हाचा प्रादुर्भाव वाढला आहे, त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारची कॅब बनवायची आहे. थकल्यासारखं होतं आहे आणि मुळात वारा येत नाही आहे, वारा अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे आणखी घामाच्या धारा. आणि बघा आमची आई कशी कापते, तुम्हाला दाखवतो. आमची आई कापायला घसरले, तसंच आता मी सुद्धा कापायला जाणार आहे. मंडळी चला आता मी पण कापायला सुरुवात करतो. इथपासून घेतोय. एवढा खड्डा जो आईने केला आहे त्याला पूर्ण करतोय. तेवढा पण आहे, तेवढा आपल्याला पट्टा घेऊन पूर्ण आतमध्ये जायचं आहे.
कोकणातल्या लोकांची हीच असते दिवाळी, भात कापणी, मेहनतीची दिवाळी. कारण लक्ष्मीला आपल्या आपण घरी घेऊन जातोय, ते म्हणजे आपलं धान्य. आणि या कामात खूप मजा येते मंडळी. पुन्हा मंडळी झाले आरामाची वेळ आणि आमचं आता थोडंसं एक दम मारला तिथनं तिथपर्यंत, परत थकल्यासारखं व्हायला लागलं. काय करणार, मुंबईकरांची कॅपॅसिटी कमी झाली, त्याच्यामुळे थकल्यासारखं होते. परत आता पाण्याचा एक घोट घ्यायचं आणि नंतर मग परत कामाला लागायचं. मंडळी संध्याकाळ झाली आणि हे बघा अशा हे ड्रॅगन फ्लाईज चतुर हे सगळे उडतात असे आपल्या शेतावरनं. आणि संध्याकाळचं वातावरण काही असं आहे. हे बघा आम्ही इथपर्यंत कापलं आहे, म्हणजे तेवढा टप्पा आपण कापला. आज मौसम थोडासा वेगळा असा होता, त्याच्यामुळे थोडं आपल्याला त्रास झाला, म्हणजे थकायला झालं. पण आम्ही इथपर्यंत आलो. आम्हाला पूर्ण कापायचा होता. आज जर क्लायमेट चांगला असता तर अजूनही आमचा हा झाला असता पूर्ण. मंडळी फायनली आमचं एक पात पोचलेली आहे. पात म्हणजे तुम्हाला दाखवतो काय असतं ते. आणि काल तर अफाट ऊन झालेला, ऊन एवढा होता की शरीरातून अंगावरनं घामाच्या धारा, त्याच्यामुळे रात्री तब्येत थोडी ठीक नव्हती, म्हणजे वॉमिटिंग आणि डोकं दुखत होतं खूप. आणि सकाळी पण सेम सिच्युएशन होती, पण म्हटलं शेतावरती यावंच लागेल, नाहीतर काम करणार कोण, अशा प्रकारची सिच्युएशन होती. एवढं कापून झालं आहे. काल तर कामच नाही झालं काही, पण आज आम्ही इथपर्यंत पोचलो. अशा प्रकारचं पप्पा आणि आई करतायत. मी जस्ट आता बसायला आलो. तसेच आमच्या बाजूलासुद्धा काम चाललेलं आहे, तर काय चाललेलं आहे तेही तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आम्ही आलो आहोत आता इथे. झोडायचा कार्यक्रम होत नाही आहे, तर इथं मंडळी मुळात होत आहे भारे साठवणी. तर भारे साठवणी म्हणजे नक्की काय, तर हे बघा, हे अशा प्रकारची एक गंजी असते, ती घालायची असते. आमच्याकडे मळणी बोलतात, मळणी, हां आमच्याकडे मळणी बोलतात.
मळणी समजतो बस. नाही, मळणी सगळीकडे.
हां हे बघा, अशा प्रकारचे आपली मामा करत आहेत काम. पाऊस निघालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे काम करायला लागतोय ना,
हो, काय करणार आता?
नाहीतर तुम्ही झोडणी केली असती.
हा, नाही, झोडणी केली असती.
तर मगासपासून आवाज येतोय गडडण्याचा. आम्ही तर कापून ठेवलं आहे, उद्या बघूया झोडण्याचं काम आहे. अशा प्रकारचे एक एक भारा आपल्या मळणीकडे चाललेला आहे.
अरे
तेजस आपला काम करत आहे चोख. तसंच आपण आता इकडे आलोय, आता बघूया भारे बांधणी कशी होते. तर अशा प्रकारच्या छोट्या छोट्या करपा असतात, कवल्या असतात, त्या आपण घेऊन अशा प्रकारे भारा बांधायचा असतो. बघा असा,
अजून राहिली असतील.
ह्याला बोलतात भारे बांधणी आणि ती तिकडे साठवतायत त्याला बोलतात मळणी. बरोबर ना? काय सांगणार?
काय सांगायचं बोल.
मुंबईकर येतात ना आपल्याला दिवाळीला येतो आणि हे कामं करायला लागतात आपल्याला.
आराम करायला येतो नाही कामा.
हे मुंबईकर आमच्या चाकरमान्यांची ही असते दिवाळी, शेतामध्ये काम करण्याची. आम्ही पण तेच करतो दरवर्षी, काय आपल्याकडे ऑप्शन नाही आहे.
शेती टिकून ठेवली पाहिजे.
हो ते तर आहे, परंपरा आहे ती.
परंपरा बरोबर.
मंडळी, आज कामाचा आहे तिसरा दिवस आणि उन्हातनं काम करून अतिशय हालत खराब झालेली आहे. तुम्हाला दाखवतो. मुळात आज आम्ही सगळं कापून घेणार आहोत, मग उद्या झोडणीचा कार्यक्रम करू. मुळात आजच झोडणीचा कार्यक्रम करायचा होता, पण म्हटलं एकदाच करून संपवून कापणी करून मग नंतर मग झोडणीचा कार्यक्रम करूया. नंतर मग असं सिस्टमॅटिक होईल आपलं, म्हणजे कापणी झोडणी एकसाथ नाही होणार, एकतर कापणी आणि एकतर झोडणी होईल. तर असं काहीतरी आहे प्लॅन आणि बसलो आहे. चला दाखवतो तुम्हाला कशी आपली कापणी चाललेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली कापणी चाललेली आहे. ही आहे आपली भात कापणी.
मंडळी, आताच कापणी करून आलो. ऑलमोस्ट आमचं संपलेलं आहे कापून आणि बसलो आहोत जेवायला. आणि जेवायची इथं अशा प्रकारे आपली सोय चाललेली, ताटं भरली जात आहेत, दाखवतो तुम्हाला. अशी आपली ताटं भरली जात आहेत जेवणाची. दुपारची वेळ झाली आणि ऊन खूप आहे, तेवढासाच आपला बाकी आहे तेवढा पट्टा, आणि तो तिकडे हिरवा आहे तो ठेवलेला आहे. तर आमची झोडणी झाल्याच्या नंतर शेवटी तो कापू आम्ही. असा काहीसा आहे. आणि खूप घामाच्या धारा लागल्यात. हे बघा, नुसता पुसतोय, नुसता घाम पुसतोय. मंडळी, आपली न्याहारी आलेली आहे. बघा, लोणचं आहे, चटणी आहे, वाटाण्याची भाजी आहे, पापड, डाळ आणि भात. असा काहीसा आपला बेत आहे न्याहारीचा. मंडळी, फायनली आमचं कापून संपलेलं आहे. हे बघा, कापणी झालेली आहे. पप्पांनी आमच्या आणलेली आहे टाकी झोडणीसाठी. हे बघा, खूप मेहनत झाली या कामाला, पण फायनली शेत कापून झालेलं आहे. बघा, अशा प्रकारचं आपलं शेत. आणि एक बोलतात ना, एक अचिव्हमेंट झाल्याच्या नंतर जो आनंद असतो तो काहीसा आनंद आहे आमचा आज. मंडळी, फायनली आलेला आहे आपला दिवस झोडणीचा आणि आम्ही असे सगळे चाललो आहोत झोडणीचं काम करायला. गेले 3 दिवस झाले आम्ही भात कापतोय. भात कापणी आमची घरीच झाली, पण जो झोडणीच्या कामाला आहे आमच्या आदिवासी भगिनी आलेल्या आहेत आणि आज आमचा संपवायचा विचार आहे. बघूया कसं काय होणार आहे. पप्पा, आई, दादा पाठवून येणार आहेत आणि आम्ही आता पहिले शेतावर जातो आहे. कसं होणार आहे ते दाखवूच तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत. असा काहीसा सकाळचं वातावरण आहे बघा मंडळी. शेताकडे जाण्याचा. रात्री गडाळत होतं, आता ऊन पडलं आहे, समजत नाही नक्की क्लायमेट काय सांगतोय, पाऊस पडणार आहे नाही पडणार आहे. मंडळी, आता आम्ही इकडनं सुरुवात करतोय कवळ्या करायला. पहिले तर कवल्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या करपा आहेत त्यांच्या एकजूट करून कवली बनवायची, नंतर भात झोडणीला तिकडे घेऊन जाऊया.
सांग तुझं नाव काय? बोल नाव. हां, नाव काय तुझं सांग. अरे अशी काय करते, सांग नाव सांग. बोल, माझं नाव आरू. बोल. तू साडी नेसतेस? काय नेसतेस? साडी नेसतेस? दाखव, नेसून दाखव साडी. तर मंडळी आमचा आता झोडणीचा कार्यक्रम झाला आहे चालू आणि दाखवतो तुम्हाला कशी झोडणी होत आहे. आणि इकडे बघा, इकडे बघा, आपली अशा प्रकारे झोडणी चालू झालेली आहे. माझं काम आहे या करपा कवल्या ज्या आहेत त्या आपल्याला तिथे न्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे झोडणी असते. धान्य सगळा खाली पडतो झोडल्याच्या नंतर. टाकी असली तरी अतिउत्तम काम होतं, म्हणून टाकी इम्पॉर्टंट आहे. टाकी नसली तरी लोकं काय करतात, एक आपली दगड असते तो घेतात आणि खाली ठेवतात, मग त्याच्यावरती झोडतात. पण त्यांनी वाकायला खूप लागतं. टाकी असली तर कमी वाकायला लागतं आणि काम पण इझी होतं. अशा प्रकारचा आम्ही कपडा हातरलेला आहे, कवल्या आणून ठेवलेला आहे. निलेश पण कवल्या आणतोय, बरोबर नाही निलेश? हां, तो कवळे आणतोय. आणि अशा प्रकारे झोडणीचं काम चालू आहे. निलेश पाचवीला आहे, तो काम करतोय शेतामध्ये सुट्टीच्या दिवशी आईला मदत म्हणून. अशी मेहनत असते बघा मंडळी, शेती करणे खायची कामं नाहीत, मेहनत आहे म्हणून शेतकरी धान्य पिकवतो आणि आपलं प्रपंच चालवतो. पण आम्ही तर मुंबईच्या चाकरमाने ठरलो. आम्ही येतो वर्षातनं, म्हणजे बघा पेरणी असेल तेव्हाच गावी येतो, लावणी असेल तेव्हाच गावी येतो, नंतर येतो ते कापणी आणि झोडणी, भात नेण्याचा कार्यक्रम. आज रविवार आहे, आज माझा आहे शेवटचा दिवस इथे आणि इथून मी परत उद्या कदाचित जाईन, कारण काम माझं चालू होतं आहे. शक्यतो 2 दिवसाची सुट्टी भेटलेली मला दिवाळीची, आणि दिवाळीचे पूर्ण दिवस आम्ही शेतामध्ये घालवला आहे. पण आज हा पूर्ण झोडून व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. बघूया कसं काय होतं आहे. आमचं काय चाललं आहे पोरांचं बघू दे. ए तिला लुगडा नेसव, लुगडा नेसव तिला, तिला नेसव. ए तुला लुगडा नेसवायचा आहे, त्याला लुगडा नेसायचा आहे. हां ती बघ, नेसव लुगडा. थांब. लुगडा का नेसायचा आहे तुला? काय ग ए सखूबाई, <laughs> आपल्याकडे तेवढाच आहे वावर, तेवढीच आहे आपल्याकडे पावर. थांब, असं नाही, असं करायचं. हे बघ असं बघा कशी नटलंय आमची आरू. वा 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 वा, मस्त. वा वा वा. लाज लाज जरा लाज. आई गे लाजते बघ कसली गवे. मंडळी थोडं काम आहे ते करतो, म्हणजे थोडंसं कवळी आणायचं, जो भात आहे तिकडे झोडणीच्या इकडे घेऊन जायचं आहे, ते थोडंसं करायला लागेल. नंतर मग बघूया कसं काय होणार आहे. तर मंडळी आपलं जेवण आलेलं आहे, आईने जेवण आणलं आहे मस्त शेतावर. दे दे, माझं काम मी करतोय ते.
हे घे रसा वाढायचा काम घे.
ते आले लेट ना.
ते कांदा दे अजून पाहिजे तर तुम्हाला. हा आला.
घ्या कांदा, घेतील ते, घेतील हाताने.
हा दे भात दे.
हे घ्या, हे घ्या, भात आणतोय घ्या. हे घ्या वहिनी, भाजला भाजल, त्या साईडला नका पकडू, ह्या साईडला पकडा.
खाली ठेव, नाही तर दिलं नाही मी ठेवतो घे. त्यांना दिलं सगळ्यांना.
घे त्यांना दे.
झालं त्यांचं दिलं. तर मंडळी आईने आणलेलं आहे चिकन भाकरी. आईला रे सगळा भिजला की. अशा प्रकारचं आपलं चिकन.
घे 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 हाताने घे त्यांना घे. नाही तुम्हाला तिघांना खाया खाय नाही.
सॉरी मंडळी, भूक एवढी लागली होती की मी तुम्हाला इन्व्हाइट करायलाच विसरलो. तर जेवायला या, मी चालू केलेलंच आहे आणि पहिला संपवतो. असा काहीसा बेत आहे आपला. चिकन आहे, भाकरी आहे, लिंबू आणि कांदा. तर मंडळी पहिले फस्ता करतो, नंतर मग तुम्हाला भेटतो. मंडळी अशा प्रकारची आमची झोडणी चालू आहे. अशा प्रकारे झोडणी चाललेली आहे. अशा प्रकारे कवल्या येतात आपल्या. आमचा ऑलमोस्ट टार्गेट आहे की हा शेताचा एंडपर्यंत आमचं झोडून व्हायला पाहिजे आजच्या दिवसात. बघूया किती होत आहे. मंडळी आता आपला एक टप्पा पार झालेला आहे. ऑलमोस्ट आम्ही तेवढा हा इकडचा सगळा झोडून झालेला आहे आमचा, आणि थोडंसं आहे आता, थोड्या कवल्या आणू आपण. तर मंडळी चला आता सुरुवात करूया आणि थोड्या कवल्या आहेत त्या आपण आणूया झोडण्यासाठी.
यो यो.
अशा प्रकारचं आपलं शेत आहे मंडळी आणि खूप मजा येते शेतीचं काम करायला.
प्रशांत आमचे कॅमेरामॅन आहेत. हा मग तुम्हाला मंडळी मी कॅमेरामॅनला पण तुम्हाला दाखवतो. कॅमेरामॅन आहे आमचा प्रशांत. हा बघ, हा आमचा प्रशांत आहे आणि तो कॅमेरामॅन बनलेला आहे. बरोबर ना प्रशांत? कॅमेरामॅन बनलायस ना आज?
हो.
हां. तर मंडळी ह्या असतात आपल्या कवड्या, ह्या असतात कवड्या आणि कवड्या अशा उचलायच्या असतात आपल्याला.
चला. कसं कसं जास्ती जवळ हातात दोन
उचलून एकावर एक अशा तीन ठेवल्याच्या नंतर आपण घेऊन जाणार आहोत या. हे उचललेलं आहे मी. चला,
दिसले.
हे बघा, अशाच आम्ही सगळ्या कवल्या ठेवलेल्या आहेत. तसं दादा पण आणतोय आपला आणि निलेश पण आणतोय. त्याचं पण नाव निलेश आहे, बरोबर आहे निलेश? प्रशांत, कितवीला आहेस तू?
चौथीला.
चौथीला. दादा पाचवीला आहे ना?
हो.
अभ्यास करायचा?
हो.
हां, अभ्यास करायचा. खूप हुशार पोरं आहेत. आणि चला असं आपण आपलं काम करूया. अजून कवल्या आहेत, अजून आणायच्या आहेत. आई तुम्हाला हाय करते नेहमीप्रमाणे. आणि सगळे आपण हे आणून नंतर मग झोडणीच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. तर मंडळी चला तर आपण पण थोडे भारे झोडूया. कसे झोडतात तेही मी तुम्हाला दाखवतो. चला
सगळ्यांनी घे, सगळ्यांचा फोटो घेऊ दे.
ये पुढे. असं प्रकारचं काही काम आहे भात झोडणीचं. हे बघा मंडळी, हे असं टाकीवर मारल्यावरती भाताची कणसं असतात ती पूर्णपणे खाली पडतात, एकही भात शिल्लक राहत नाही. हे बघा, याला बोलतात भात झोडणी. तर माझ्या भाच्यांनी केला व्हिडिओ कॉल. वा वा वा, पण दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये तू मन्या, एकदम काली काली दिसतस.
अरे तो क्या करूं, नहाऊं?
हो काय? अरे नाही, जामच काली दिसतस. दीदी कुठे आहे दीदी? हो काय दीदी, दीदी ही आहे दीदी. दीदी, दीदी पाडव्याच्या शुभेच्छा दे आपल्या व्ह्युअर्सना, दिवाळीच्या शुभेच्छा दे.
तुम्हाला आमच्या परिवारात.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दीदी आणि मनूने तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत मंडळी. वा वा वा. आणि असेच आमच्या शेतावरती झोडणी चालली आहे. ही आमची दिवाळी आहे आणि हे आमच्या भाच्यांची दिवाळी आहे. तर मंडळी, असा काहीसा आहे आपल्या कोकणाकडे भात कापणी आणि भात झोडणी. सालाबादप्रमाणे यावर्षीही आलो आणि आपली भात कापणी झाली, झोडणीसुद्धा झाली. तर चला, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आमची दीपावली गेली शेतामध्ये, तुम्हालाही ही दिवाळी आनंदाची आणि भरभराटीची जावो. चला तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, नवीन कॉन्सेप्टसह. तर मी नील बेकर तुमची रजा घेतो. चला तर बाय बाय. थोडा काला झालो आहे उन्हामध्ये.
तो क्या नाचू मैं? <laughs>